स्वरचित कविता दडपणात हरवले बालपण. काय करू कळेना, वादळ काही शमेना. काय करू कळेना, वादळ काही शमेना. तुलना उपेक्षा टोचणी, जवळ कुणी येईना. ही परीक्षा ती परीक्षा, अभ्यास काही संपेना. ही परीक्षा ती परीक्षा, अभ्यास काही संपेना. किती करावे प्रयत्न, लक्षात काही राहीना. शाळा म्हणजे बाजार, शिक्षक झाले व्यापारी. शाळा म्हणजे बाजार, शिक्षक झाले व्यापारी. करत नाहीत विचार, बालमने दुखावली. घरी दारी शेजारी कुणी नाही आपले. घरी दारी शेजारी कुणी नाही आपले. जो तो कामात व्यस्त, वाटते सारे संपले. बालपणाचे पंख तुटले ते दडपणाने. बालपणाचे पंख तुटले ते दडपणाने. रात्री झाल्या धुसर, वाहत गेल्या अश्रूने. एकाकीपणाला खूप खूप कंटाळले. एकाकीपणाला खूप खूप कंटाळले. एक जीव संपला, आकाश काळवंडले. ऐका मनीची हाक, समजून घ्या वेदना. ऐका मनीची हाक, समजून घ्या वेदना. तरच कुठे थांबेल होणारी ही अवहेलना, होणारी ही अवहेलना. धन्यवाद.